माही खान नावाच्या व्यक्तीने एक व्हिडिओ व्हायरल केला आहे यामध्ये माही खान यांनी नोंदवल्या जात आहेत मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी या प्रकरणातील महिलेला मनसे कार्यालयात बोलावून नेमकं प्रकरण काय झालं आहे त्याचा खुलासा करण्याचा प्रयत्न केला विशेष म्हणजे संबंधित महिला ही बंगाली भाषिक आहे त्यामुळे माही खान यांच्या दाव्यावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे त्यांच्या चॅनलला रिपोर्ट मारण्याचं आवाहन हो अविनाश जाधव यांनी केलेलं आहे नुकताच एक प्रकार समोर आहे माही खान नावाच्या एक ते एका व्यक्तीने त्याच्या समाज माध्यमावरती एक व्हिडिओ व्हायरल केला होता त्यामध्ये त्याने दावा केला आहे की त्याला एका महिलेने मराठी बोलण्यास भाग पाडलं हे प्रकरण विमानात झाल्याचं दिसतंय या घटनेनंतर माही खान यांनी व्हिडिओ तयार करून समाज माध्यमावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित केला आहे मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी संबंधित महिला ठाण्यातील मनसेच्या कार्यालयात बोलावून प्रकरण जाणून घेतले त्यानंतर अविनाश जाधव यांनी माही खान याला शोधून मराठी बोलण्यास भाग पाडण्याचा इशारा दिला आहे महिलेचे नेमकं ने काय म्हणणं आहे आमचं सकाळचं विमान होतं माही खान या विमानामध्ये चित्रीकरण करत होता त्यावेळी माही याने अचानक त्याचं आसन मागे केले मी त्याला हळूहळू भाऊ असे म्हणाली असता त्याने मराठीत का बोलले असं म्हणत वाद घातला त्याने कॅमेरा कधी सुरू केला हे देखील माहीत नव्हतं मी बंगाली भाषिक आहे पण मी मराठी चांगले बोलते त्याने हिंमत असेल तर समोर येऊन बोलावं असं त्या महिलाड्या या प्रकरणानंतर महिलेने दावा केला आहे की त्याची बदनामी झाली असून त्याला नोकरी देखील गमवावी लागलेली आहे अविनाश जाधव यांनी या प्रकरणानंतर संताप व्यक्त केला आहे महिला तीन दिवसांपासून खूप डिस्टर्ब आहेत त्या भिकारड्याला त्याचे व्यू वाढत आहेत म्हणून तो व्हिडिओ बांधवत आहे याला आम्ही सोडणार नाही याच्या आजोबा बापाला आम्ही पोचले आहे त्यानंतर मराठी बोलले जाणार नाही असं म्हणत असेल तर कान पकडून मराठी बोलायला त्याला लावेल त्याच्या चॅनलला मराठी प्रेमींनी रिपोर्ट करावं असंही जाधव यांनी म्हटलं आहे त्यांनी त्याची जी सीट आहे ती रिक्वायरमेंट म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे तो तिच्या अंगावर आला ती त्याला म्हणाली अरे भाऊ हळूहळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठी पण क्यू बाद कर या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने पा, सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली आता ह्यांच्या आई बापांनी यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाही आहे ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल मॉर्निंग फ्लाईट ती आहे माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईट मधून तर आम्ही पाठी बसते ते मागे बसते तर मला पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते अको पता नाही कोण सगळं पण बसते म्हणजे नाही किसी को पता नाही चल बसते तर मला खूप त्रास होईल नाही मी झोपते दस दहा पंधरा मिनिट तो एअरसी मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देते म्हणजे तुम्ही फूड घ्या मी देतो तुम्हाला तो मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना खूप खूप टायर्ड आहे मी चग्र साले झाले अचानक तेल झाले माहिती भाऊ भाऊ हळू हळू आता मी सगळं बोलली भाऊ भाऊ हळू हळू जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माहीत पण नाही कधी ऑन केला काय केला पण परत टर्न केला क्या फिर बोल इंग्लिश मे बोला की आपण आपको बोलती आप वीडियो में पूरा है आपने मराठी में क्यों बात किया मैं मुंबई मधु ना तो मराठी बोला वो है अब मारा खूब गर्व है कि मी मराठी बोलते मी मीपन बंगाली है अजू मैं बंगाल में गेला ना तो बंगाल में मैडम मराठी नहीं बंगाल पर बंगाली में बात करो बंगाली में बात करो मी पी वीडियो नहीं बन वीडियो मान जॉब सोडली मी जॉब मैं इज्जत माथ कॉल बन रेप कॉल इंस्टा कॉल आते म्हणजे पण बोलली ते पोरगा बोरगा सामने मराठीचं बहुत प्यार आहे ना तेच पण बोलली मला सबके सामने हिंमत आहे तो सामने आखे बात कर जर खाना गिराया मैंने इंग्लिश में बोला अप द फूड तू बोलता अरे आहे ना यार रोज मी यासने बोला की खाना उठके देता मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ बनवतात आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिगाडण्याला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी पोर आहेत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकाळला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचं सांग जॉब घालवला त्याने याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझे सर्व मराठी मुलांना विनंती आहे याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनून बसवलं नाही ना तर अविनाश जाधव माझं नाव नाही धन्यवाद